एक नया इतिहास लिखेंगे।
नमस्कार मित्रांनो, हे आहे Lokjagar India आणि मी आहे डॉक्टर अशोक राणा. भूतांच्या भेटीगाठी या आपल्या कार्यक्रमाच्या अंतर्गत यापूर्वी आपण भूतांविषयीच्या ज्या संकल्पना, कल्पना, धारणा, श्रद्धा आणि अंधश्रद्धा या सगळ्यांची माहिती पाहिली. ही माहिती पाहताना आपल्या लक्षात आलं की ह्या सगळ्या संकल्पना ह्या पूर्वज पूजेशी संबंधित आहेत. ज्या तऱ्हेने आपण भूताकडे पाहतो, म्हणजे भूत नावाची कोणती तरी अतिमानवी शक्ती आहे आणि ती आपलं नुकसान करू शकते, अतृप्त आत्मा, तसा काही मूळ अर्थ नाही आहे किंवा अतिमानवी शक्ती नावाची गोष्ट सुद्धा अस्तित्वात नाही. सुपरनॅचरल पॉवर ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारची गोष्ट अस्तित्वात नाही. मग तरी अशा प्रकारच्या संकल्पना का निर्माण झाल्या? आणि ह्या नुसत्या भारतातच आहे असं नाही, जगातल्या अनेक देशांमध्येही आहे. तिथेही का निर्माण झाल्या? याच्या मुळाशी गेल्यावर आपल्या लक्षात येतं की ज्या ज्या ठिकाणी मृताच्या दफनाची परंपरा आहे, म्हणजे गाडण्याची, प्रेताला गाडण्याची प्रथा आहे, त्या ठिकाणी ह्या प्रथा, परंपरा किंवा संकल्पना, धारणा किंवा श्रद्धा आणि अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात आहे. ज्या ठिकाणी दहनाची परंपरा आहे, दहनाच्या परंपरेमध्ये कोणत्याही प्रकारचे अवशेष शिल्लक राहत नसल्यामुळे त्या प्रेताची पूजा करण्याचं काही कारण नाही. पण प्रेत पूजा हा जो प्रकार रूढ झाला तो जे लोक दफन करतात त्यांच्या धर्मामध्ये, त्यांच्या संस्कृतीमध्ये. म्हणून प्रस्थापित जी संस्कृती आहे, जिला आपण वैदिक म्हणतो आणि काही ठिकाणी चुकून हिंदू सुद्धा म्हणतो, ती हिंदू ही संस्कृती आहे आणि ती दफनाशी संबंधित आहे. कारण सिंधू संस्कृतीमध्ये जे काही उत्खनन झालं त्यातून जे सापळे निघाले, आणखी काही अवशेष निघाले, त्यातून आपल्याला भारतातल्या मूल निवासी लोकांचा परिचय झाला आणि त्यांचा इतिहास आपल्याला लिहिता आला. पण जे आर्य भारतात आले त्यांच्या दहनाची परंपरा असल्यामुळे त्यांचे कोणत्याही प्रकारचे पुरातात्विक पुरावे आपल्याला मिळत नाही. ग्रंथांमध्ये फक्त त्यांचा उल्लेख आढळतो. तर म्हणून त्या लोकांनी, वैदिकांनी प्रेतपूजेला विरोध केला आहे. वैदिकांच्या बहुतेक धर्मग्रंथांमध्ये प्रेतपूजेला, भूतपूजेला विरोध केला आहे, कारण त्यांच्या दृष्टीने ही इथल्या लोकांच्या पूर्वजांची पूजा आहे. आणि हा जो प्रकार आहे पूर्वज पूजेचा, तो जसा भारतात आहे तसं इतरही देशात आहे. 31 ऑक्टोबर हा जो दिवस आहे, जगातल्या बहुतेक ठिकाणी युरोप खंडामध्ये प्रामुख्याने हॅलोविन डे म्हणून साजरा करतात. आणि हॅलोविन डे जो आहे तो एक प्रकारचा उत्सव सुद्धा आहे.
आपण सणांविषयी माहिती पाहताना हे पाहिलं होतं की सण जे आहे ते व्यक्तिगत रूपात साजरे होतात आणि उत्सव हे सामूहिक रूपात. तर हॅलोविन जेव्हा एखाद्या कुटुंबात साजरा होतो तेव्हा त्याला सण म्हणता येईल आणि जेव्हा तो सामूहिक रूपात साजरा होतो तेव्हा त्याला फेस्टिवल किंवा उत्सव म्हणतात. तर हा ख्रिस्ती धर्मातला एक सण आहे महत्त्वाचा. आज तो गमतीने विनोदाने साजरा होतो. बऱ्याच ठिकाणी भीतीदायक अशा प्रकारचे मुखवटे किंवा पोशाख घालून हॅलोविन डे लोक साजरा करतात. पण हा खरोखरच भीतीदायक आहे काय आणि भूत नावाची गोष्ट अस्तित्वात आहे काय ज्याच्या संबंधी हा उत्सव आहे आणि मुळात ह्या उत्सवाचा प्रारंभ कुठे झाला, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या भागात पाहणार आहोत. विशेषतः सेल्टिक किंवा केल्टिक नावाची जी संस्कृती युरोपमध्ये होती, अतिशय प्राचीन संस्कृती, त्या संस्कृतीतला पिकाच्या कापणीचा हा उत्सव आहे. आणि जेव्हा हिमवृष्टी संपते आणि सूर्योदय होतो, म्हणजे सूर्य दिसायला लागतो, त्यावेळेस हा उत्सव साजरा करण्याची प्रथा या जगातल्या काही भागात होती. भूत चतुर्दशी या भागाची माहिती पाहताना आपल्या लक्षात आलं की तोही सण पूर्वज पूजेचा आहे आणि त्यामध्ये भूताचे दोन प्रकार त्यांनी मानलेले आहेत बंगालच्या लोकांनी, की दुष्ट आत्मे आणि सृष्ट आत्मे. तर दुष्ट आत्मे जे आहेत त्यांना घालवण्याकरता त्या ठिकाणी नरक चतुर्दशीचा जो दिवस आहे, अश्विन वद्य चतुर्दशी, या दिवशी देवी लावण्याची प्रथा आहे. आणि त्याचबरोबर राक्षसांचा राजा बळी, त्यांनी असं राक्षसांचा राजा म्हटलंय बळीला, ज्याची बलिप्रतिमेला आपण पूजा करतो आणि इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो असं म्हणतो. तर त्या बळीला त्या ठिकाणी राक्षसांचा राजा म्हटलाय. आणि नरक चतुर्दशी जी आहे ती त्या दिवशी तो येतो आपल्या प्रजेला भेटायला आणि तेव्हा त्याच्यासोबत काही भूतगण सुद्धा येतात. त्या भूतगणांना मात्र आपल्या घरात प्रवेश द्यायचा नाही म्हणून बाहेर दिवे लावण्याची प्रथा भूत चतुर्दशीच्या निमित्ताने बंगालमध्ये आहे, अजूनही आहे. असाच थोडाफार फरकाने प्रकार हा हॅलोविन डेच्या संदर्भात आहे. आणि हॅलोविन डे जो आहे तो 31 ऑक्टोबरला साजरा होतो. त्यामागची कारणं कोणती आणि कशा प्रकारे साजरा होतो त्याबद्दलची माहिती आपण या भागात पाहणार आहोत. तर हा 31 ऑक्टोबरसाठी जो वापरला गेलेला हॅलोविन किंवा हॅलोविन हा शब्द इसवी सन 1745 पासून अस्तित्वात आला. म्हणजे याचा अर्थ त्यापूर्वी तो नव्हता. त्याचा अर्थ होतो संतांची संध्याकाळ, म्हणजे संतांच्यासाठी वाहिलेली संध्याकाळ, त्यांचं पूजन, त्यांचं चिंतन, त्यांचं मनन किंवा त्यांच्याबद्दल कृतज्ञतेची भावना व्यक्त करणारा हा हॅलोविन डे आहे. संतांची संध्याकाळ म्हणून प्रसिद्ध असलेला अतिशय महत्त्वाचा हा जो सण आहे युरोप खंडामध्ये, त्याच्याबद्दल जी काही माहिती आहे त्यानुसार याला ऑल हॅलोज इव्ह असं म्हटलंय. स्कॉटिश भाषेत ऑल हॅलोज इव्ह या शब्दासोबतच ऑल हॅलोज डे च्या आधीची संध्याकाळ. आता हेलोज शब्द या ठिकाणी संतांसाठी वापरला गेलाय आणि इन हा शब्द इन किंवा इन संध्याकाळ या अर्थाचा आहे आणि म्हणून हॅलोविन हा शब्द तयार झाला. ख्रिश्चन धर्मात संतांसाठी आणि हॅलो शब्द वापरतात, तोच शहीद आणि सर्व विश्वासू मृतांचे आत्मे, म्हणजे ज्यांच्यावर विश्वास ठेवता येईल, ज्यांच्याबद्दल आपण आदर व्यक्त करू शकतो, अशा आत्म्यांसाठी हॅलोज हा शब्द वापरण्यात येतो. आता मात्र त्याला अलौकिक असं रूप आलं, सुपर नॅचरल, भयानक आणि काही बाबतीत गमतीदार असं त्या सणाचं रूप आहे. हा पूर्वज पूजेचा प्राचीन युरोपियन धर्मातला प्रकार आहे. तिथे स्कॉटलंडमध्ये सामहीन नावाचा एक सण होता, त्या सणाचं ते अलीकडलं रूप आहे असं मानलं जातं. केल्टिक संस्कृतीत सामहीन या सणाच्या ज्या सुट्या होत्या त्या हिमवृष्टीचा शेवट आणि हिवाळ्याच्या सुरुवातीच्या संबंधित होत्या. तर केल्टिक जे लोक होते संस्कृतीचे, त्यांचं असं म्हणणं आहे की या वर्षाच्या प्रारंभी त्यांच्या पूर्वजांचे आत्मे आपल्या वंशजामध्ये वावरतात. भूत चतुर्दशीमध्ये जी संकल्पना आहे तशाच प्रकारची, किंवा सर्व पितृमावस्येच्या संदर्भात जी संकल्पना आहे तशीच ही संकल्पना आहे. म्हणून त्यांच्या सन्मानासाठी आणि दुष्टात्म्यांपासून काही नकारात्मक संदेश येतात किंवा संकेत येतात, त्या शक्तींना वाचवण्याकरता, स्वतःला वाचवण्याकरता नैवेद्य आणि पेय अर्पण केले जातात. या समारंभात कुटुंबातील सर्व सदस्य खाली बसून एकत्रितपणे पक्वान्नाचे भोजन करतात. केल्टिक संस्कृतीतील सामहैन या शेतीच्या कापणीशी संबंधित उत्सवाशी हॅलोविन हा एक सण संबंधित होता. प्रारंभीची जी ख्रिस्ती चर्च होती, ज्यांनी स्थापना केली चर्चेसची, तर त्यांनी त्याचा स्वीकार केल्यावर त्याला ऑल हॅलोस डे असं म्हटलं गेलं. हॅलोस म्हणजे संत, हा स्कॉटिश शब्द आहे. तर ख्रिश्चन धर्मात तो आला आणि त्यामुळे ख्रिश्चन सुटी या अर्थाचा हॅलोविन शब्द प्रचलित झाला. ज्या ज्या ठिकाणी आयरिश आणि स्कॉटिश लोक गेले त्या त्या ठिकाणी त्यांनी हा सण साजरा केल्यामुळे तिथे त्याचा प्रचार आणि प्रसार झाला. प्रामुख्याने उत्तर अमेरिकेत ते पहिल्यांदा गेले. ते उत्तर अमेरिकेत 19व्या शतकाच्या प्रारंभी हा सण तिथे सुरू झाला. नंतर अमेरिकेचा प्रभाव 19व्या शतकात, 20व्या शतकात पूर्ण जगभरच झाला. त्यामुळे त्या त्या ठिकाणी सुद्धा हा सण साजरा केला गेला आणि अनेक देशांमध्ये तो साजरा केला जातो. त्या उत्सवात ट्रिक ऑर ट्रीटिंग या शब्दाने ओळखले जाणारी काही समूह गीतं आहेत, ती गीतं गाण्याची पद्धत आहे. त्यावेळी जे सहभागी व्यक्ती असतील या सणामध्ये ते हॅलोविन पोशाख धारण करतात.
एका मोठ्या भोपळ्याला कोरून त्याच्यामध्ये दिवे लावले जातात आणि ह्या भोपळ्याच्या आत जो दिवा आहे तो म्हणजे मृतांचा आत्मा आहे, जे आपले पूर्वज आहे <clears throat> त्यांचा आत्मा असं म्हटलं जातं. तेव्हा त्या काळामध्ये शेकोटी पेटवणं, सफरचंद खाणं, खोड्या काढणे एकमेकांच्या, भविष्यकथनाचे काही खेळ खेळणं किंवा भयपट आहे, हॉरर पिक्चर ज्याला आपण म्हणू, हॅलोविन या विषयावर आधारित काही चित्रपट आहेत तर ते पाहणं, अशा अनेक गोष्टी या उत्सवात होत असतात. काही ख्रिस्ती भक्त ऑल हेलोज ईवचे पालन करतात. इव हा शब्द या ठिकाणी पावित्र्य या अर्थाचा आहे आणि त्यामुळे मग याला धार्मिक आणि पवित्र असं रूप आलेलं आहे. तर ते लोक यावेळेस चर्चच्या सेवांमध्ये सहभागी होतात. काही धार्मिक उत्सव, धार्मिक विधीत आपण सहभागी झालं पाहिजे असं त्यांना वाटतं. इतर लोक त्याच्याकडे धर्मनिरपेक्ष म्हणून पाहतात, पण ख्रिस्ती लोक त्याला अतिशय पवित्र मानतात. ऑल हेलोस इव हा त्या जुन्या एका सणाचा अवशेष म्हणून त्याकडे पाहतात. त्या दिवशी ते मांसाहार करत नाही. सफरचंद, बटाटा, पॅनफेक्स आणि सोल केक यावेळी ते ग्रहण करतात. ख्रिस्ती धर्मातल्या ज्या परंपरा आहेत त्यानुसार 1 नोव्हेंबर रोजी All Hallows Day, All Saints Day, संतांचा दिवस, आणि 2 नोव्हेंबरला ऑल सोल्स डे म्हणजे पवित्र आत्मे जे जे आहे सर्व त्यांचा दिवस, असे 2 दिवस ते पाळतात. म्हणजे 31 ऑक्टोबर, 1 नोव्हेंबर आणि 2 नोव्हेंबर अशा तऱ्हेचे 3 दिवस त्या ठिकाणी साजरे होतात. आणि हा दिवस जो हॅलोविन तो या 3 दिवसाच्या आधीचा दिवस आहे, संध्याकाळी येतो, म्हणून त्याचं महत्त्व ख्रिश्चन धर्मात खूप आहे. जसं ख्रिसमसचं महत्त्व आहे, ईस्टर सणाचं महत्त्व आहे किंवा पेंटेकॉस्ट हा ख्रिस्ती सण आहे. त्याच्या आदल्या रात्री जागरण करण्याची जी प्रथा होती तशीच प्रथा ऑल हेलोस या सणांमध्ये होती. या 3 दिवसांना एकत्रितपणे ऑल हॅलोटाईड या नावाने ओळखलं जातं. या काळामध्ये पाश्चात्य देशामध्ये ख्रिश्चन लोक सर्व संतांचा सन्मान करतात आणि त्याचबरोबर अलीकडे स्वर्गात गेलेले आत्मे असतील त्यांच्याकरता प्रार्थना करतात. सर्व संत आणि शहीदांचं स्मरण चर्चमध्ये वेगवेगळ्या तारखांना, परंतु बहुतेक वसंत ऋतूमध्ये करण्याची प्रथा आहे. अशा काही प्रथांच्या ऐतिहासिक माहितीनुसार इसवी सनाच्या चौथ्या शतकात रोमन एडेसामध्ये 13 मे रोजी पहिल्यांदा हा सण साजरा केला गेला होता. इसवी सन 609 मध्ये 13 मे रोजी बोनिफेस, पोप बोनिफेस चौथा यांनी रोममधील पॅथिऑन सेंट मेरी आणि सर्व शहीदांना पुन्हा तो सण समर्पित केला. इसवी सनाच्या 8व्या शतकात पोप ग्रेगरी तिसरे यांचा काळ 731 ते 741 हा 10 वर्षाचा आहे. त्यांनी याला पवित्र प्रेषित, शहीद आणि सर्व संतांच्या कबुली जबाबाच्या अवशेषासाठी सेंट पीटर्समध्ये एक वक्तृत्व गृह स्थापन, ज्या ठिकाणी भाषण देता येईल असं गृह स्थापन केलं. ते 1 नोव्हेंबर रोजी केलं, म्हणून त्या दिवसाला तसं महत्त्व आहे. तर जर्मनिक आणि केल्टिक भाषिक लोक हिवाळ्याच्या सुरुवातीला मृतांचे स्मरण करीत असतात.
ऑल हेलोजच्या पूर्वसंध्येला जगाच्या काही भागातील ख्रिश्चन लोक स्मशानभूमीत प्रार्थना करण्यासाठी जातात आणि त्यांच्या प्रियजनांच्या थडग्यावर फुलं वाहून मेणबत्त्या पेटवतात. 12व्या शतकाच्या अखेरीस हा उत्सव पाश्चात्य ख्रिश्चन धर्मात प्रचलित झाला. तर ख्रिश्चन धर्मामध्ये चर्चमध्ये उपस्थित राहिलंच पाहिजे असे काही दिवस नेमले गेले आहेत. तर त्यापैकी हा एक दिवस मानला गेला. त्या दिवशी पर्गेटरीमध्ये आत्म्यांसाठी घंटा वाजवणं आणि इतर परंपरा रूढ होत्या. म्हणजे आपण मंदिरात घंटा वाजवतो, कशासाठी वाजवतो आपल्याला माहीत नाही, पण बहुतेक मी आलो आहे असं देवाला सांगण्याकरता असेल कदाचित, किंवा देव झोपला आहे असं गृहीत धरून त्याला जागवण्याकरता असेल. हे आता गमतीचा भाग झाला. पण गेल्या वर्षी मी श्रीलंकेला गेलो होतो, तिथे एक वेगळा प्रकार पाहिला. त्या ठिकाणी बुद्धाच्या दातावर आधारित एक स्तूप आहे, कॅन्डी नावाचं, जे अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे, ऐतिहासिक ठिकाण. त्या आम्ही गेलो तेव्हा तिथे त्या स्तूपाची प्रार्थना, बुद्धाची वंदना काहीतरी होणार होती. तर त्याच्या आधी तिथे जो परिसर होता, मंदिराच्या बाहेरचा परिसर, आवार, त्या आवारामध्ये काही लोक ढोल किंवा इतरही वाद्य वाजवत होते, जे खास सिंहली वाद्य आहे. तर मी माझ्या गाईडला प्रश्न विचारला की हे कशासाठी वाजवतात हे वाद्य? तर तो म्हणाला की पूजा करण्याआधी किंवा आरती करण्याआधी जे दुष्ट आत्मे आहेत त्यांनी या परिसरात प्रवेश करू नये म्हणून त्यांना हाकलण्याकरता हा विधी करण्यात येतो. ज्याप्रमाणे भूत चतुर्दशी या सणामध्ये आत्म्यांना, दुष्टात्म्यांना हाकलण्याकरता दिवे लावण्याची प्रथा आहे घराच्या बाहेर, आणि तीळ आणि उकडलेले तांदूळ हे बाहेर ठेवण्याची प्रथा आहे, तशीच ही प्रथा आहे. म्हणजे जगाच्या अनेक भागात अशा अनेक प्रकारच्या प्रथा आहेत. तर या दिवशी घंटा वाजवणे आणि इतर परंपरा रूढ होत्या. काळ्या पोशाखात रडणाऱ्यांनी परेड करणे, शोकाकुल आवाजाची घंटा वाजवणे, म्हणजे आवाजामध्ये शोकाकुल आवाज असणारी घंटा त्या भागात असली पाहिजेत, आणि सर्व ख्रिश्चनांना आणि गरीब आत्म्यांचे स्मरण करण्यासाठी आवाहन करणे, म्हणजे गरीब आत्मे आहे, श्रीमंत आणि गरीब असाही भेद आत्म्यामध्ये या ठिकाणी केलाय. तर ही प्रथा होती. इसवी सनाच्या 15व्या शतकात सर्व नामांकित आत्म्यांसाठी सोल केक बेक करून वाटून घेण्याची ऑल हॅटोटाईट प्रथा होती. ऑल हॅटोटाईट हा शब्द आपण या 3 दिवसांसाठी वापरतो. 31 ऑक्टोबर, 1 नोव्हेंबर आणि 2 नोव्हेंबर हे 3 दिवसाचे सण आहेत. तर त्या दिवशी ट्रिक ऑर ट्रीटिंग अशी एक प्रथा होती जुनी, ज्यात गाणं, समूहगान गायलं जात असावं असं अभ्यासक मानतात. गरीब लोकांचे काही समूह, विशेषतः लहान मुलं, ऑल हॅटोटाईट ही 3 दिवसाच्या दरम्यान घरोघरी जाऊन मृतांसाठी, विशेषतः देणगीदारांच्या, मित्रांच्या आणि नातेवाईकांच्या आत्म्यासाठी प्रार्थना करतात. विशिष्ट आत्म्यांसाठी करतात, सर्वांसाठी नाही करत. त्याच्या मोबदल्यात त्यांना सोल केक दिले जातात. म्हणजे ज्यांच्या साठी ही प्रार्थना होते ते लोक त्यांना सोल केक देतात.
सोलकेक गोळा करण्याच्या प्रथेला सोलिंग म्हणतात. शेक्सपियरनी The Two Gentlemen of Verona या इसवी सन 1593मध्ये लिहिलेल्या सुखांतिकेत सोलिंगचा उल्लेख केला आहे. सोलिंग करताना ख्रिश्चन लोक पोकळलेल्या शलगम नावाच्या भाजीपासून बनवलेले कंदील घेऊन जात असत. हे कंदील मृतांच्या आत्म्याचे प्रतीक मानले गेले होते. दुष्ट आत्म्यांना दूर ठेवण्यासाठी जॅक ओ या नावाने प्रसिद्ध असलेला कंदील होता, तो वापरला जात असे. 19व्या शतकात ऑल सेंट्स डे आणि ऑल सोल्स डे निमित्त आयर्लंडच्या घरांमध्ये मेणबत्त्या पेटवण्याची प्रथा होती. त्यांना फ्लँडर्स, बवेरिया आणि टायरोलमध्ये सोल लाईट्स म्हणून संबोधलं जात असे. त्या आत्म्यांना त्यांच्या पार्थिव घरांना भेट देण्यासाठी मार्गदर्शन करतात ते जे कंदील आहे सोल असलेले, अशी एक समजूत त्या ठिकाणी आहे. या सर्व माहितीवरून पाश्चात्य संस्कृतीमध्ये हॅलोविन हा मृतपूर्वजांच्या सन्मानार्थ नेमलेला दिवस आहे हे सिद्ध होतं, स्पष्ट होतं. परंतु आज तो गमतीचा दिवस म्हणून साजरा होतो. काही दिवसापूर्वी, मला वाटते 2-3 वर्षांपूर्वी प्रियंका चोपडा यांनी हॅलोविनच्या दिवशी एक जो पोशाख घातला होता त्या पोशाखामध्ये चेहरा जो आहे तो मानवी कवटीचा आणि बाकी हात हाडाचे आणि पाय हाडाचे, आणि तो तिने प्रसिद्ध केला सोशल मीडियावर, तेव्हा तिला ट्रोल केलं गेलं होतं. मोठ्या प्रमाणात लोकांनी तिची खिल्ली उडवली होती. तर हा अतिशय गंभीर दिवस आहे खरं म्हटलं म्हणजे. संतांची संध्याकाळ नावाने तो प्रसिद्ध आहे, ज्याला हॅलोस डे असं म्हटलं आहे. आणि हॅलोस म्हणजे सुटी या अर्थात तो शब्द पुढे प्रचलित झाला. तो आज मात्र गमतीचा दिवस आहे. काही ठिकाणी भयानक भीतीदायक अशा प्रकारचाही दिवस आहे, पण लोक गमतीने हॅलोविनचा पोशाख घालतात या दिवशी. तर आपल्याला 31 ऑक्टोबरला सर्वत्र जगाच्या पाठीवर इतरही देशांमध्ये पाहायला मिळेल, तसंच भारतात सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे, कारण अमेरिकेचा प्रभाव जगातील अनेक देशांप्रमाणे भारतावर सुद्धा आहे. तर आपण ह्या लोकांना हॅलोविन डेच्या सदिच्छा देऊ आणि इथे थांबूया. धन्यवाद.
एक नया इतिहास लिखेंगे.